हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडे गेलेला आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा अठ्ठेचाळीस जागांचा बहुतेक जागांचा निर्णय झालेला आहे. ज्या पक्षाकडे ती जागा जाईल त्या पक्षानं आपला उमेदवार ठरवायचा आहे. मग त्यांनी चर्चा कोणाशी करायची नाही करायची त्यांचा प्रश्न आहे. आमच्या अठ्ठेचाळीसपैकी जवळजवळ सगळ्या जागांच्यावर एकमत झालेलं आहे. काही ठिकाणी चर्चा थोडीशी चालू आहे अजून दोन तीन ठिकाणी, पण जिथं चर्चा नाही की जिथं कुणा कुठल्या पक्षाकडे हा मतदारसंघ हे स्पष्ट आहे, तसं सातारा मतदारसंघ आहे. आणि सातारा मतदारसंघामध्ये उमेदवार कोण असावा याबद्दल चर्चा चालू आहे. माझ्याशी चर्चा झाली की आपल्याला काय वाटतं कोण करतं. काल माझी जयंत पाटलांची माझी चर्चा झाली, मी माझी मतं त्यांना सांगितली. पण शेवटी आम्ही त्यानंतर पाटणला आणि कराडला महाविकास आघाडीचे मोठे मेळावे घेतले आणि त्या मेळाव्यामध्ये जाहीरपणे बोललो, तुम्ही ते सगळं माझं भाषण ऐकलं असेल की हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते पवारसाहेब यांनी घ्यायचा आहे. त्यांना आमची एवढीच विनंती आहे की आपण चांगला सक्षम उमेदवार द्यावा जो इथं भाजपला येऊ देणार नाही, रोखून ठेवेल. आणि तुम्ही जो उमेदवार द्याल त्याकरता आम्ही सर्व ताकदीनं काँग्रेस पक्ष आणि सगळे पक्ष तुमच्या मागं उभा राहू. तुतारीचा विषय आहे, तुतारीचा आहे, तुतारीचा निर्णय त्याने घ्यायचा आहे. समजा काही ह्याच्यामध्ये झालं की नाही, आपल्याला काही इतर पर्याय सापडत नाही, तुम्ही काँग्रेसनी ही लढवावी असा जर काही प्रस्ताव आला, तो काय आलेला नाही, तर त्यावेळेला विचार करता येईल. कारण मला या ठिकाणी जातीवादी प्रतिनिधी नको आहे.